तशीच आवक आज पण आपल्याला दिसून आलेली आहे. अ, गुरुवार आणि शुक्रवारची जी आवक होती ती कमी होती. गुरुवार गुरुवार आणि शुक्रवार आवक कमी होती आणि शनिवारचा जो आवक होता, शनिवारी आवक जास्त होतं, दोनशे पन्नास गाड्यांची आवक होती. त्याचप्रमाणे सेम आवक आज पण आहे. आज सोमवार आहे तर आज पण दोनशे साठ गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये आणि लिलावाला सुरुवात होऊन अर्धा तासाच्या वर झालेला आहे. व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ मी आत्ता सुरू केलेला आहे. सकाळचे अकराला दहा कमी आहे. तर खलिफा यांचा लिलावाच्या सुरुवातीचा बाजारभाव आपल्याला बघायचा आहे. हजार अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे असं माहिती भेटलेलं आहे. तर मी लिलावाला उशिरा सुरुवात, लिलाव उशीर लि लिलाव लवकर सुरू झालेला आहे, पण मी व्हिडिओ आत्ता आलो आहे मार्केटमध्ये, उशीर झालं मला यायला. तर तीन जणांनी लाईक केलात काहीही न म्हणता आल्या आल्या. तुमचं निस्वार्थ प्रेम मला बरं वाटलं. डायरेक्ट येऊन तुम्ही असं लाईक करून घेतलात. बघूया आता बाजारभाव काय जातोय, बाजारभावाची परिस्थिती काय आहे बघूया. फकडी कांदा आहे, खराब कांदा आहे, कांदा सडलेला आहे, कसा जातोय बघूया. खलिफा यांचा लिलाव.
दो सौ रुपये लिखो अफरोज.
ओला कांदा दिसतोय, खराब झालेला आहे, दोनशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर त्याच्या पुढचा जो कांदा आहे चारशे रुपये गोलटा गोलटी मीडियम कांदा आहे, चारशे रुपये गेलेला आहे.
सात सौ पचास, आठ सौ लिखो अहमद.
आठशे रुपये गेलेला आहे. मध्यम कांदा आहे, जरा मोठा आहे. इथं गरवा कांदा आहे, या लाईनमध्ये गरवा कांदा आणि मोठे कांदे आहेत. बघूया,
आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ रुपये लिखो ये लिए.
नऊशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव काय जातोय. खलिफा यांचा लिलाव चालू आहे.
बोले एक हजार पचास, ग्यारह सौ, ग्यारह सौ पचास, बारह सौ, बारह सौ पचास रुपये, तेरह सौ रुपये लिखो ये सर.
गरवा कांदा आहे, तांबडा कलर आहे, तेराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढचा बाजारभाव बघूया. सत्यवान नमस्कार.
एक हजार रुपये, एक हजार ग्यारह सौ रुपये,
संदीप, दोनशे साठ गाड्यांची आवक आहे.
पचास रुपये, बारह सौ रुपये माधवराव, बारह तेरह सौ रुपये लिखो माधवराव.
ओके, तर बघू शकता तुम्ही तेराशे रुपये तो पण कांदा गेलेला आहे. आणि इकडं गरवा कांदा आहे, तांबडा कलर आहे, तेराशे रुपये तो पण प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढचा लिलाव बघूया, ते पुढचा बाजारभाव.
नौ सौ, नौ सौ, नौ सौ पचास रुपये लिखो माधवराव.
नऊशे रुपये गेलेला आहे. हा मध्यम कांदा आहे, नऊशे पन्नास.
नौ सौ, नौ सौ पचास, एक हजार रुपये लिखो अहमद. अरे सात सौ पचास, आठ सौ रुपये लिखो अहमद.
अरे नौ सौ नौ सौ पचास, एक हजार रुपये लिखो एस बी है.
बघू शकता एक हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याच्या पुढं फकडी कांदा आहे, बघूया कसं जातोय. फकडी नाही, अं, फकडी आहे का नाही? हां हाय, फकडी आहे.
अरे पाँच सौ रुपये, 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 पाँच सौ पचास रुपये, छह सौ रुपये, छह सौ छह सौ पच्चीस रुपये, छह सौ पचास, पचहत्तर रुपये, सात सौ रुपये लिखो यार भी है.
तर सातशे रुपये असा गेलेला आहे फकडी कांदा. आणि हा त्याच्या पुढचा फकडी आहे, दोनशे रुपये गेलेला आहे. म्हणजे खराब होतोय तो कांदा, पिवळा पडलेला आहे, सडलेला आहे, नासका होत आहे कांदा, म्हणून तो दोनशे रुपये गेलेला आहे.
अरे चार सौ पचास, पाँच सौ
चौतीस जण आपल्या व्हिडिओला सबस्क् लाईक केलेले आहेत. शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. काही कमेंट आहेत बघूया. पुन्हा फुरसुंगीला किती भाव आहे संदीप, बघूया किती भाव आहे पुन्हा फुरसुंगीला, बघतोय मी, दोन मिनिट थांबा.
आठ सौ पचास रुपये,
आवक शनिवारप्रमाणे आहे. सत्यवान, आवक जे शनिवारी जी आवक होती तशी आवक आहे. दोनशे साठ गाड्यांची आवक आहे. सुरेश यांचा कमेंट आहे, हिरेमेट यांचा लिलाव दाखवा. हा, माहीत नाही आहे हिरेमेट कुठं त्यांचा लिलाव सुरू होतोय. गाळा नंबर सांगा. तर एक हजार तीनशे रुपयापर्यंत आपल्याला अ, एक नंबर बाजारभाव हा बघण्यात आलेला आहे आणि अकराशे रुपये, बाराशे रुपये असा एक नंबर बाजारभाव आहे. तर अ, जो बाजारभाव शनिवारी होता, शुक्रवार शनिवार जसा बाजारभाव होता तसा बाजारभाव आज दिसून येत नाही आहे. थोडं मला वाटतंय एक अ, बाजारभाव थोडं कमी आहे.
तुमचा व्यवसाय स्वस्त यायचा.
ओके, धन्यवाद. बघता हो का व्हिडिओ?
हा, रोज आता बी बघत होतो लाईव्ह, पण तुम्ही दिसला ना मला.
हां हां, मी आत्ताच आलो, उशीर झाला मला.
उशीर झाला होती.
कुठं आहे, गेला का कांदा?
नाही, सरदारला टाकलेलं.
सरदारकडे आहे.
हां.
किती वाजता सुरू होतं त्यांचं?
आता अकरा वाजले चालू.
अकराला होतं. दादा पाटील यांचा कमेंट आहे, सरासरी बाजारभाव काय आहे? दादा पाटील, आठशे रुपये ते नऊशे रुपयेपर्यंत आहे. कारण मला वाटतं आज बाजारभाव तेवढा दिसून येत नाही आहे. तेराशे रुपयेपर्यंत जो कांदा गेला होता तो कांदा मी दाखवतो आणि ते एखादा दोन दोन तीन वक्कल गेलेले आहेत तेराशे रुपये, त्याच्यावर कोणते तेराशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला नाही आहे. तर एक हजार तीनशे रुपयेचा हा कांदा आहे. हा बघू शकता तुम्ही, परवा दिवशी इ- इथल्याच याच जागेवरचा कांदा अ, बाजारभाव चांगला होता, म्हणजे शनिवारी चौदाशे रुपये सोळाशे रुपयेपर्यंत गेला होता, पण आज तेराशे रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. तसाच कांदा आहे, तोच कांदा आहे आणि हा गरवा कांदा आहे असं शेतकऱ्यांकडनं माहिती भेटलेली आहे. तर कांदा बघू शकता तुम्ही, पुन्हा फुरसंगी कांदा नाही आहे यो, खंडाळी पण कांदा नाही आहे, हा गरवा कांदा आहे. एक हजार तीनशे रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आपल्याला बघण्यात आलेला आहे.
अशोक यांचा कमेंट आहे की बाजारभाव वाढतील का? अशोक, बाजारभाव मी सांगितलंय शुक्रवारी, गुरुवार शुक्रवारी सांगितलंय, पन्नास शंभर खालीवर होऊ शकतोय, पण एवढा महिना असाच बाजारभाव राहणार आहे. वाल्मिक रामराम. सत्यवान यांचा कमेंट आहे, माझं नाव काय आहे? माझं नाव अनिल आहे. तर इकडं बाजूचा पण लिलाव बघा, हा पण एक हजार तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. हा पुन्हा फुरसंगी कांदा दिसतोय मला, तरी पण तुम्ही पण एकदा कमेंट करून सांगा व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का सांगा. ओके, म्हणजे मयूर माझे व्हिडिओ दररोज बघत असतील, त्यांना नाव माझं माहिती आहे. अनिल माझं नाव आहे आणि चेहरा दाखवलेला नाही आहे मी, कारण माझा कॅमेरा खराब आहे, मोबाईल पण साधा आहे, कॅमेरा ओपन होत नाही आहे, खराब कॅमेरा आहे. दोनशे बहात्तर लोक आहोत, विनंती आहे सर्वांना शंभर लाईकपर्यंत घेऊन चला. बघूया पुढं काय बाजारभाव जातोय, थोडा इकडचं थोडं बघूया.
एक हजार पचास, एक हजार पचास रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये।
ओके, हा कांदा अकराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव.
आठ सौ रुपये, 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 आठ सौ रुपये क्या आवाज आठ सौ रुपये, आठ सौ लिख दो है, लिखो आवाज।
बापू यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? बापू दोनशे साठ गाड्यांची आवक आहे.
बोले एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार रुपये लिखो यार भी है।
किरण यांचा कमेंट आहे, आजचा हायेस्ट बाजारभाव काय गेलेला आहे? तेराशे रुपयेपर्यंत माझ्या बघण्यात आहे.
बोले एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक
किरण टोनगरे, आज हायेस्ट बाजारभाव एक हजार तीनशे रुपयेपर्यंत बघितलोय मी, गरवा कांदा गेलेला आहे. मगाशी लाईव्हमध्ये आत्ता दोन मिनिटापूर्वी जरा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता तुम्ही, हायेस्ट कांदा तेराशे रुपयापर्यंत गेलेला आहे. किरण धन्यवाद. ओके, राजेंद्र पवार नमस्कार. बघूया पुढचा लिलाव बघूया काय जातोय.
फाड़ो बेटा फाड़ो। बोले ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ पचास, बारह सौ रुपये लिखो इसकी है।
तर एक हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे हा कांदा.
फाड़ो बेटा, दो तीन फाड़ो
बघूया अजून फाडायला लावलेले आहेत. बाराशे रुपयापर्यंत चालू आहे भाव.
और दो फाड़ो, और दो फाड़ो, शाबाश।
बोले एक हजार, एक हजार रुपये, एक हजार पचास, ग्यारह सौ रुपये लिखो.
ओके, अकराशे रुपयापर्यंत गेलेले आहे. लहान कांदे पडलेले आहेत, मिक्स कांदे पडलेत, त्याच्यामुळे अकराशे रुपये गेलेले आहे.
बोले छह सौ रुपये, छह सौ रुपये,
गोल्टा गोल्टी मध्यम कांदा
छह सौ रुपये, छह सौ रुपये,
सहाशे रुपये भाव चालू आहे. बघा, गोल्टा गोल्टी मध्यम जो कांदा आहे तो सहाशे रुपयापर्यंत गेलेला आहे, म्हणजे तीन नंबर कांदा मोडू शकतो तो. त्याच्या पुढचा बघूया. पत्ती पत्ती निघत आहे त्या कांद्याची.
बोले सात सौ रुपये, रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये कोई है? मांगो आर्य. सात सौ रुपये, सात सौ रुपये,
बघू शकता तो कांदा पत्ती निघत आहे, त्या कांद्याचा सातशे रुपये बाजारभाव चालू आहे. खलिफा यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघत आहोत.
सात सौ पचास रुपये लिखो.
मयूर सोळाशे पंचावन्न कुठे गेले? कोणाकडे गेलेला आहे?
बोले सात सौ रुपये, सात सौ रुपये.
आझरभाईचा निलाव. चला ठीक आहे, जाऊया पलीकडे जाऊया. आझरभाई यांचं म्हणजे मला नावं माहीत नाहीत बरं का, आडत व्यापारी कोणते कोणते आहेत कुठं कुठं. फक्त मला पाच ते सात आठ व्यापारीच माहीत आहेत, जसं Kadam, N N D, M M Bagwan, Khalifa, एक पाच सहा जणांचं नाव माहिती आहे मला. बाकी जणांचे दाखवतो. अकबर भाई एक आणि एवढ्या सगळ्यांचे नावं मला माहीत नाहीत, तरी पण मी दाखवतोय, बघा तुम्ही. यांचं नाव सांगा काय आहे.
सात सौ साठ अरबाज, सात सौ साठ,
बघू शकता तुम्ही, साडेसातशे रुपये भाव चालू आहे.
सत्तर, आठ सौ, आठ सौ रुपये,
आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. यांचं नाव सांगा.
आठ सौ दस, दस, बीस, आठ सौ बीस, आठ सौ बीस रुपये जाने के बारे में तीस, आठ सौ तीस रुपये, पचास जाने, आठ सौ पचास रुपये लिखो बॉस.
आठशे दहा रुपये भाव चालू आहे. बघू शकता तुम्ही, साडेआठशे रुपये असा प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे.
हाँ बोलो,
या व्यापाऱ्यांचं नाव सांगा मला, आडत व्यापाऱ्यांचं नाव माहीत नाही आहे.
कोणी काट रहे? छह सौ, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, आठ, सव्वा आठ, साढ़े आठ, एस टी फैसल, नौ सौ, दस, बीस, पचास, एक हजार, दस, पच्चीस, तीस, पचास, साठ, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह जाने क्या मन्ने मन्ने ग्यारह जाने ग्यारह सौ रुपये एन के एस ओ टी.
बोलो. छह सौ रुपये, सात सौ, आठ सौ रुपये, साढ़े आठ, नौ सौ रुपये, सव्वा नौ, सव्वा नौ सौ रुपये.
ओके, मयूर मयूर यांचा कमेंट आहे, सर्व शेतकऱ्यांचा त्यांचा सल्ला आहे सर्व शेतकऱ्यांना की मयूर तुम अ, यांचं सांगणं आहे की सर्व शेतकरी कांदा स्टॉक करून ठेवा, म्हणजे प्रयत्न करून बघा. हा बघा, अ, तीन नंबर कांदा आहे, एक हजार पंच्याहत्तर रुपये, म्हणजे अकराशे रु एक हजार पंच्याहत्तर रुपयेपर्यंत भाव गेलेला आहे. त्याच्या पुढचा बाजारभाव बघूया. मोठा कांदा आहे, कसा जातोय.
बोलो बोलो, क्या पुकारो? आठ सौ, एक हजार रुपये, एक हजार रुपये. इमरान
ओ दीपक,
बोलो, एक हजार,
हाँ दीपक दीपक.
एक हजार रुपये,
शंभर लाईकपर्यंत घेऊन चला, विनंती आहे सर्वांना. आपण साडेतीनशेच्या जवळ लोक आहोत.
एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये,
आवाज येतोय का सांगा, काय भाव चालू आहे, भाव काय चालू आहे, आवाज येतोय का सांगा.
एक हजार पच्चीस, एक हजार पच्चीस रुपये. ये बोल रहे अंडी खीर.
अ, राजेश यांचा कमेंट आहे, प्रत्येक शेतकऱ्याकडे स्टॉक करण्यासाठी साधन नाही. राजेश यांचा कमेंट आहे, सर्व शेतकऱ्यांकडे स्टॉक करण्यासाठी साधन नाही आहे. बरोबर आहे राजेश, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ज्यांच्याकडे स्टॉक करण्याचं साधन आहे त्यांनी आपला कांदा थांबवून अर्धा अर्धा कांदा आणू शकता.
एक हजार पच्चीस, आधा आधा बिल्कुल नहीं होता है इसके आगे अभी. एक हजार पच्चीस, पचास, पंचहत्तर,
रामराजे बरोबर आहे तुमचा, एक हजार पंचवीसच्या पुढे बाजारभाव गेलेला आहे, एक हजार पंच्याहत्तर रुपये भाव चालू आहे.
एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर रुपये, ग्यारह सौ रुपये.
कैलास खोटे बोला. बघू शकता तुम्ही, अकराशे रुपयेपर्यंत गेलेला आहे हा कांदा. त्याच्या पुढचा कांदा बघूया.
बोलो, तीन सौ, पाच सौ रुपये, छह सौ, सव्वा छह, सात सौ, सव्वा सात, साढ़े सात, आठ सौ, साढ़े आठ, नौ सौ.
ठीक आहे प्रशांत, दाखवतोय मी अकराशे रुपयाचा कांदा.
पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ.
हो, बघू शकता तुम्ही, अकराशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याची म्हणजे जी निवड आहे ती व्यवस्थित नाही आहे असं मला दिसून येत आहे. अं, लाल कलर कांदा आहे, याच्यामध्ये अं, निवड व्यवस्थित झालेली नाही आहे, तरी पण मी अं, कांदा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, लहान कांदे मिक्स आहेत, काही कांदे बरेच म्हणजे लहान आहेत कांदे. अकराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. लहान कांदे आहेत आणि काही बरेच मोठे पण कांदे आहेत. अकराशे रुपये.
बोलो एक हजार, एक हजार रुपये पच्चीस, पचास, ग्यारह सौ रुपये लिखो.
बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
हाँ बोलो ग्यारह, सव्वा ग्यारह, बारह, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये जाने, बारह सौ रुपये भर रहे, बारह, बारह, बारह
आवाज येतोय का सांगा. लिलाव काय चालू आहे? बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गरवा कांदा आहे हा.
बोलो आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, सव्वा आठ, साढ़े आठ, साढ़े आठ, अरे साढ़े आठ, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े आठ सौ रुपये,
रामराजे ओके, धन्यवाद.
साढ़े आठ सौ रुपये, आज साठ,
सोपान ओके. भाव काय चालू आहे सांगा. आवाज येतोय का?
साठ, साठ, आठ सौ साठ, आठ सौ साठ रुपये, जाने आठ सौ साठ रुपये लिखो आ रही है.
हां, बाराशे रुपये तो पलीकडचा कांदा गेला होता. हा साडेआठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे, म्हणजे आठशे साठ रुपये.
छह सौ रुपये, सव्वा साढ़े छह, पौने सात, सात सौ रुपये,
ह्याच्या पुढचा लिलाव बघूया. ह्याची जी पुढची लाईन आहे ती अ, गरवा कांदा आहे. इथला बाजारभाव कसा जाते बघूया. गरवा कांदा आहे हे दोन तीन वक्कल इथून गरवा कांदा आहेत.
सव्वा सात, सव्वा सात, जाने गोली काट रहे, सव्वा सात, सव्वा सात सौ रुपये.
नंदकिशोर यांचा कमेंट आहे, मोकळं कांदा पिंपळगाव बसवंत नाशिक चौदाशे रुपये किलो. अच्छा, इथून वेगळं वक्कल आहे आणि वेगळे व्यापारी आहेत. म्हणजे हा जो गरवा कांदा आहे तो वेगळा व्यापारी लिलाव करणार आहेत. अ, इकडचा लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे. अ, प्रताप यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? प्रताप, शनिवारप्रमाणे आवक आहे, पण श शनिवारप्रमाणे बाजारभाव दिसून येत नाही आहे. शनिवारी दोनशे पन्नास गाड्यांची आवक होती आणि शनिवारचा बाजारभाव तेराशे, चौदाशे, पंधराशे रुपयेपर्यंत गेला होता. ओके. आणि आज शनिवारप्रमाणेच आवक आहे, दोनशे साठ आवक आहे, पण बाजारभावाची जी परिस्थिती आहे ती फक्त बाराशे साडेबाराशे रुपयेपर्यंत आहे, लईत लई तेराशे रुपयेपर्यंत. पण अजून चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपयेपर्यंत कोणताही कांदा मला दिसलेला नाही आहे. अजून कोणताही कांदा दीड हजार रुपयेच्या वर गेलेला नाही आहे. शनिवारप्रमाणे कांदा बाजारभाव नाही आहे. शनिवारी बाजारभाव आपल्याला पंधराशेपर्यंत दिसला होता. सचिन, आवाज येतोय? ओके, धन्यवाद सचिन. वाढणार चार.
किशोर यांचा कमेंट आहे, बाजारभाव वाढेल का? किशोर, या, या महिन्यामध्ये मी सांगितलंय, एक माझा अंदाज आहे, हा पूर्ण महिना पन्नास शंभर वर खाली वर खाली होत राहणार आहे. शुक्रवारी शनिवारी पण मी तेच सांगितलं होतं, पन्नास शंभर बाजारभाव हे कमी जास्त होऊ शकतोय, पण पूर्ण हा महिना बाजारभाव हा असाच राहणार आहे. मे महिन्यामध्ये शक्यता आहे वाढण्याची परिस्थिती आहे मे महिन्यामध्ये. आता किती वाढणार आहे, काय आहे ते डिपेंड करणार आहे. दोन तीन गोष्टी असतात त्याच्यावर कांदा बाजारभाव हे डिपेंड होईल. आवक कसं राहणार आहे आणि मागणी किती आहे, व्यापाऱ्यांचा एक्सपोर्ट माल आपला किती होणार आहे का आणि हवामान कसं आहे, या सर्व गोष्टीवर मे महिन्यातला बाजारभाव राहील. पण एवढं सांगतो नक्की की या आठवड्यामध्ये जो बाजारभाव चालू आहे, एप्रिलच्या लास्ट महिन्यामध्ये जो बाजारभाव चालू आहे, याच्यापेक्षा जास्त बाजारभाव आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये दिसून येईल. कुमार सांगितलोय, जरा व्हिडिओ मागे घेऊन बघू शकता. आता सांगितलंय मे महिन्यामध्ये पुढच्या महिन्यामध्ये थोडंफार बाजारभाव हे वाढणार आहे नक्की. तर याच्यासोबत आता आपण व्हिडिओ थांबवणार आहोत. लाईव्ह व्हिडिओ इथंच आपण थांबवूया. उशीर झाला होता मला यायला. आणि आजचा बाजारभाव तेराशे रुपयेपर्यंत खलिफा यांच्या लिलावामध्ये आपण बघितलो होतो. एक हजार तीनशे रुपये बरेच म्हणजे वक्कल गेलेले आहेत, चार पाच वक्कल गेलेले आहेत. म्हणजे तेराशे रुपये एक नंबर बाजारभाव गेलेला आहे आणि अकराशे रुपये ते तेराशे रुपयेपर्यंत एक नंबर बाजारभाव हा आहे. सरासरी बाजारभाव साडेआठशेच्या वर अकराशे रुपयेपर्यंत आहे. कांदा बघून आहे सरासरी बाजारभाव जो आहे तो कांद्याची साईज, कांदा आणि त्याची निवड याच्यावर असतोय. तर असा सरासरी बाजारभाव आहे. उद्या परत भेटू उद्या लाईव्हमध्ये. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोज सकाळी साडेदहाच्या जवळपास लाईव्ह व्हिडिओ चालू करत असतो मी, तर तुम्ही लाईव्ह व्हिडिओ बघू शकता. सबस्क्राईब करून घ्या, जाता जाता लाईक करा. तर भेटू उद्या लाईव्हमध्ये साडेदहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान. सव्वा दहापर्यंत भेटू.
काय आण म्हणते म्हातारी.